आजी, आता हे कुठलं देवस्थान आहे इथे?
मकरंदने ना हे झावळ्या भेंड्या.
परशुरामाची भूमी म्हणून ओळखल्या जाणाऱ्या आपल्या कोकणात आजही अशी काही देवस्थाने आहेत ज्यांचा बाहेरील जगाशी क्वचितच संबंध येत असेल. येथील विस्तीर्ण समुद्रकिनारा, नारळ सुपारीच्या बागा आणि सह्याद्रीच्या कुशीत वसलेलं वेंगुर्ला तालुक्यातील म्हापण गाव. याच म्हापणच्या मातीत वसलंय एक जागृत आणि श्रद्धेचं स्थान म्हणजे श्री देव डुंगोबा मंदिर. श्री देव डुंगोबा हे म्हापणचे ग्रामदैवत. लोककथानुसार या देवस्थानाचा इतिहास शतकानुशतकांचा आहे. कोकण भूमीचे रक्षण करणारा एक रक्षक म्हणून या देवाकडे पाहिले जाते. नवसाला पावणारा देव अशी या देवाची ख्याती संपूर्ण वेंगुर्ला तालुक्यात आहे.
आज आपण चालू आहे कोचऱ्यातील अशा एका सुंदर देवस्थानी, ज्याचं नाव तुम्हाला पुढे समजेलच काय आहे ते. देवाची हिस्ट्री वगैरे आपण सगळी बघूया. खूपच सुंदर असं लोकेशन आहे. सेम जी कांतारा मूवी वगैरे होती, त्या मूवीमध्ये जसं पण दाखवलं आहे ठिकाण, सेम तसंच ठिकाण आहे. सो जाऊया आता, आपल्याला जावं लागेल इथे थोड्या ट्रेक करून आणि मग आपण एक्सप्लोअर करूया ते ठिकाण. चला, आता सध्या आपण आहोत कोचऱ्यात.
ह्याने माझा मोबाईल घेतलाय.
इथे बघू शकता सुंदर अशी घरं आहेत. बघू शकता आजूबाजूचा परिसर आणि असा इकडनं चालत जावं लागतं. तिथे आहे तो मेन रोड आहे. हे जे गाव आहे हे गाव आहे कोचरा आणि हे तर आपल्या वेंगुर्ले तालुक्यात. शुभम पण आलाय आपला आज.
गणपतीमध्ये मित्रांनो इथे एकदम हिरवगार असतं आणि ही जी वाट दिसते तुम्हाला इकडे संपूर्ण झाडं आणि जंगल वाढलेलं असतं. पण आता बघू शकता तुम्ही मस्त आपण चालत येऊ शकतो. हे बघा, इकडनं तुम्हाला दाखवतो. इथे छोटीशी अशी एक शाळा आहे आणि इथे आपण आपल्या गाड्या पार्क केल्या आहेत. हे बघू शकता काजूची झाडं आहेत. काजू अजून लागले नाही आहेत. सावंतवाडीतल्या झाडांना काजू लागले आहेत आपल्या. तर मित्रांनो आपण आता इथे पोचलो आहे या गावामध्ये आणि आता आपण चाललो आहे त्या मंदिराकडे. हे बघा, हे आहे नाव त्याचं, श्री डुंगेश्वर देवस्थान मार्ग. बघू शकता सुंदर असं घर. आजी आता हे कुठलं देवस्थान आहे इथे?
डुंगोबा.
त्याच्याबद्दल थोडीशी हे द्या ना माहिती, म्हणजे कसं काय आहे
डुंगोबाचा काय डुंगो देवाचाच ह्या असा.
का आणि कुठलं आहे म्हणजे ते देव डुंगोबा म्हणजे
लिंगाचा देऊळ हा, लिंग आहे हा.
लिंगाचं देव आहे. किती वर्षापासून आहे?
खूप वर्ष असा बाबा, आमका माहिती ना, आम्ही इलो लगीन करून तर आधीपासूनच देव असा तो.
हां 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 हां.
जत्रा वगैरे असते?
जत्रा वगैरे
जत्रा बित्रा नाही.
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 कोंबो देतात.
हा कोंबो दारू पण त्या चाळ्याक.
कुठून येत असतं? इकडनंच. ओके, चला आता आपण जाऊया. वाव, मस्त आहे. इथून बघू शकता तुम्ही मस्त अशी झाडं आहेत आजूबाजूला आणि हा रोड. शुभम, किती मिनिटाची ट्रेकिंग करायला लागेल आपल्याला?
जास्त नाही, 5-10 मिनिटं.
5 5-10 मिनिटाची ट्रेकिंग आहे. छोटीशी वाट आणि आजूबाजूला बघू शकता ही सुपारीची झाडं आहेत, सुपारी, नारळाची, आणि एकदम शांत लोकेशन आहे हे. बघू शकता हा जो खडक आहे हा चिऱ्याचा खडक आहे. हे बघा इथे सुंदर अशी विहीर आहे.
चला, वाव, छोटंसं आपल्याला इथे पाणी दिसतंय वाटतं, ओहोळ वगैरे असेल हा. हां, बघू शकता काय मस्त आहे. मित्रांनो, आता आपल्याला एक छोटीशी रिव्हर क्रॉस करायची आहे. रिव्हर नाही म्हणता येणार, छोटासा ओहोळ आहे आणि माझ्यासमोर तुम्ही बघू शकता.
काढायला पाहिजे.
चला मित्रांनो, आता आपण पुढे जाऊया आणि पुढे जाऊन आपल्याला आता चपला काढायच्या आहेत. खूपच सुंदर लोकेशन आहे आणि एकदम शांतता इथे. चला आता इथे आपण चपला काढूया. शुभम पण येतोय मागून, बाकीची लोकं आपली पुढे गेली आहेत. हो, हे बघू शकता समोर झाड कशा प्रकारे पडलं आहे. मित्रांनो, पूर्ण जंगल आहे हे आणि जंगलामध्ये हे देवस्थान आहे. वा,
पाणी इला पुरतुल आता वरती पुरतुल पाणी सुका काय हा मगे मगे थोडीशी अडी गई खडी.
हे चला या.
तर मित्रांनो, आता आपण आलो होतो डुंगोबा या देवस्थानी आणि आता आपले काका आपल्याला माहिती सांगतील.
हे डुंगोबा हे देवस्थान आमच्या कोचऱ्यामध्ये आहे आणि हे सर्वात जुनं असं देवस्थान आहे. इथे जागृत देवस्थान आहे आणि या ठिकाणी म्हणजे बरेच नवस वगैरे बोलले जातात.
जागृत देवस्थान असेल.
त्या नवससाठी लोक म्हणजे इथे घंटेचा एक नवस असतो.
ओके,
नवस पूर्ण झाला की इथे घंटा बांधतात.
बघू शकता तुम्ही इथे वरती सगळ्याकडे घंटा बांधलेल्या दिसतील तुम्हाला. आणि अजून काय माहिती देऊ शकाल?
अजून या ठिकाणी असं बाजूला एक सुंदर असा वाळ आहे. ते म्हणजे असं एक भरपूर पाणी असतं आणि त्या पाण्याचा म्हणजे आम्ही सतत इथे लोक वापर करतात पाण्याचा.
वापर करत असतात,
आणि हे सर्वात जागृत देवस्थान आमचं आहे, डुंगोबा, डुंगोबा नाव आहे त्याचं. बस झालं. आणि हे नवसाला पावणारं असं हे देवस्थान आहे. डुंगोबा हा सगळ्या म्हणजे जो नवस करेल त्या नवसाला तो पावत असतो आणि म्हणून या ठिकाणी बरीच भाविक येतात. आजूबाजूला जे घनदाट जंगल आहे या जंगलामध्ये म्हणजे कुठलीही गोष्ट जंगलात ते तोडू शकत नाही, म्हणजे आपण पान पण तोडू शकत नाही ज्या जवळच्या भागामधलं, असं त्याचं हे आणि जागृत देवस्थान आहे.
तोडू शकत नाही. ओके, तर मित्रांनो, काकांनी आपल्याला खूपच छान इन्फॉर्मेशन दिली. मला समजलं असेल या मंदिराबद्दल थोडंसं.
तर मित्रांनो, बघितलं असेल आपण आत्ता खूपच सुंदर असं देवस्थान जे की आहे कोचरा वेंगुर्ल्यामध्ये. आता आपण बघूया अजून काय काय आहे बाजूला एक्सप्लोअर करण्यासारखं.
यांना कलिंगड मिळाले असते ते.
हा, तेच ना. बाय. चला, पुढे जायचं जरा गाईंवरती हे घालू नका.